अरे यार, खूप Stress आलाय. हल्ली हे वाक्य सर्रास ऐकायला मिळते, अगदी लहान शाळेतल्या मुलांपासून ते वृद्धांपर्यंत. नक्की Stress म्हणजे काय? तर बुद्धीला होणारा, मेंदूला होणारा अतिरिक्त ताण आणि त्याचा होणारा शरीरावर वाईट परिणाम. नमस्कार, मी डॉक्टर प्रणिल ठाकरे, आयुर्वेदाचार्य, श्री विश्व औदार्य आयुर्वेदिक क्लिनिक, ठाणे. तर आज आपण Stress या विषयावर बोलणार आहोत. तर मेंदूला होणारा अतिरिक्त ताण आणि त्याचा होणारा शरीरावर परिणाम, म्हणजे वाईट परिणाम होतो तो. तर हल्ली डायबिटीज, बीपी, थायरॉईड किंवा बऱ्याचशा आजारांमागचं जे कारण बघितलं, म्हणजे जे हिडन पॉझिटिव्ह फॅक्टर बघितलं, तर तो हा Stress असतो. त्याच्यामुळे शरीरात बिघाड होतात आणि मग आजारांची उत्पत्ती व्हायला लागते. तर नेमकी Stress म्हणजे काय किंवा कुठल्या कुठल्या गोष्टी स्ट्रेसच्या अंतर्गत येतात? तर सतत विचार करणे, सतत चिडचिड करणे, रागराग करणे, सतत भीती वाटणे, ज्याला आपण anxiety म्हणतो, किंवा एकाच वेळी बरेच प्रकारची वेगवेगळी कामं करणे, कामाचा अतिरिक्त ताण असणे, मल्टीटास्किंग करणे, त्याच्याबरोबरच आपल्या आजूबाजूचं वातावरण जर विचित्र असेल किंवा वाईट असेल तर त्याचा देखील मनावर वाईट परिणाम होतो. या सगळ्या गोष्टी स्ट्रेसच्या अंतर्गत येतात. मेंदूला जर अतिरिक्त ताण आला म्हणजे Stress आला तर त्याचा परिणाम काय होतो, मेटाबॉलिझमवर होतो. मेटाबॉलिझम म्हणजे सूक्ष्म पचन, सेल लेवलचं जे पचन असतं किंवा रिजनरेशन असतं, तिथे प्रॉब्लेम व्हायला लागतो आणि मग शरीराची झीज खूप प्रमाणात व्हायला लागते आणि झीज झाल्यामुळे इम्युनिटी कमी होते, शरीराची शक्ती, प्रतिकार क्षमता सगळ्याच गोष्टी कमी व्हायला लागतात किंवा त्याच्यावर वाईट परिणाम व्हायला लागतात व अशा प्रकारे म्हणजे आजारांची उत्पत्ती व्हायला लागते. तर या व्हिडिओमध्ये आज आपण इथेच थांबूया. पुढील भागामध्ये आपण स्ट्रेसचा परिणाम कसा टाळता येईल, मग त्याच्यासाठी प्रतिबंधात्मक आपल्याला काय काय उपाय करता येतील ते आपण नक्की बघूया. नमस्कार.